राजू दादा, तुम्ही असं म्हटलं की आयतं देणारी शक्ती जगात कोणती नाही. आता मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार आहात आणि तुम्ही माझ्या क्षेत्रात प्रवेश केला आहे शक्तीच्या, आणि तुम्ही फोटो टाकलेत बाबा महाराजांचे. आता तुम्ही एवढे विद्वान पत्रकार आहात की तुमच्याबद्दल मी काय बोलावं. <clears throat> अहो साहेब, तुम्ही फोटो चुकीचे टाकले आणि तुमचं हेडिंग पण चुकीचं आहे. कारण काय माहिती का, की सगळे राजकीय नेते यांना आयतंच मिळालेलं आहे. म्हणजे काही सेल्फ मेड आहेत पहिल्या पिढीचे, ज्यांनी कष्ट केले, जसं बाळासाहेब ठाकरे आहेत किंवा शरद पवार आहेत, असे सेल्फ मेड जे गरिबीतून वरती आलेले आहेत. पण नंतरच्या पिढीने सगळं आयतंच मिळालेलं आहे. महाराष्ट्रात 240 राजकीय फॅमिली आहेत, त्यांना आयतंच मिळालेलं आहे त्यांच्या मुलाबाळांना. अहो काही पत्रकारांमध्ये पण लोक आहेत, त्यांना आयतं मिळालेलं आहे.
So
त्यामुळं आयतं बसून खायला देणारी नाही शक्ती जगात असं तुम्ही दावा करू शकत नाही. डेटा माझ्याकडे आहे. माझ्या मते भारतातील 90% राजकीय नेते हे आयतं बसून खातात, आयतं कमवतात, लोकांना खोटी आश्वासनं देतात आणि त्यापेक्षा आध्यात्मिक गुरु बरे आहेत.
between, well, it was in the Bay Area. I don't remember his last name. And then he had a guest on there on his podcast, deGrasse Tyson,
आध्यात्मिक गुरु पण हा धंदा करतात, पण मेन हा धंदा राजकीय लोकांचा आहे. त्यामुळे तुमचं दोन विधानं चुकीची आहेत.
and he's an astrophysicist.
आयतं देणारी शक्ती या जगात आहे आणि ती फक्त राजकीय लोकांना आणि आध्यात्मिक लोकांनाच देते, कधी कधी थोडं पत्रकारांना पण देते.
Example that
आता रवीश कुमार, कुमार केतकर, निखिल वागळे अशा अनेक लोकांना आयतं मिळालेलं आहे.
it was perfect. He said that
अनेक न्यूज चॅनल्सना आयतं मिळालेलं आहे, अनेक यूट्यूबरना आयतं मिळालेलं आहे, फुकट बसल्या बसल्या खायला मिळालेलं आहे.
it's about celebrating struggle. So he
त्याच्यामुळे ह्या बाबा बिबाच्या मागे लागू नका. आणि माझं म्हणणं असं आहे की काही वेळेस अण्णा हजारेंमुळे वगैरे काही लोकांना आयतं मिळालेलं आहे, प्रसिद्धी म्हणा, खायला म्हणा. आता पैसा आणि प्रसिद्धी एकच आहे ना, है की नाही?
from like another country to
तर असं आहे. त्यामुळे आयतं देणारी शक्ती जगात आहे, ती फक्त काही विशिष्ट लोकांना देते खायला प्यायला, आणि त्यात नंबर 1 राजकीय लोकांचा आहे.
and person, he started thinking like a
चला, कळलं का तुम्हाला? तेवढं ज्ञान झालं का? आणि ती शक्ती कशी काम करते तुम्हाला माहिती हवी असेल तर मला संपर्क करा व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला सांगतो आयतं देणारा शक्ती कुठे असते, ती कशी संपर्क करायचा त्यांना, त्यांना शरण कसं जायचं, मग ते कसं फुकट देतात, ते सगळं सांगतो मी तुम्हाला.